नमस्कार. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल की ही महिलांसाठी एक योजना महायुती सरकारने आणली, अगदी चांगली योजना आहे. काय सविस्तरमध्ये जाणणार आहे की लोकसभेच्या निवडणुकीतील पराभवानंतर सावधान झालेल्या राज्यातील महायुती सरकारने आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये विजयासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्याच्या हालचालींना आता वेग आला आहे. या अंतर्गत गरीब महिलांना दरमहा बाराशे ते पंधराशे रुपये दिले जाणार असल्याचं आता समजते. तर याच्यातनं यामुळे सरकारच्या तिजोरीवर जो काही आर्थिक खर्च असणार आहे तो पंधरा ते वीस हजार कोटींचा आर्थिक भार त्यांच्यावर पडणार आहे. असो, तो आपल्याला काही घेणं देणं नाही सरकार, कारण की सरकार आपलाच पैसा आपल्याकडून लुटतोय. आगामी विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी महायुती सरकारने कंबर कसली आहे. त्यासाठी समाजातील विविध घटकातील नव्या आकर्षक योजना आखण्याची तयारी देखील आता त्यांच्याकडून सुरू झाली आहे. विशेषतः म्हणजे महिला आणि तरुणांच्या मतपेढीवर डोळा ठेवून त्यांना खुश करण्यासाठी दोन त्यांच्या दोन मोठ्या योजनांची घोषणा आणि त्यांच्यासाठी एक आखणी आता सुरू आहे. राज्यातील महिलांची मने आणि मते जिंकण्यासाठी मध्य प्रदेशच्या धर्तीवर जसं की आपण सांगितलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही देण्या राबवण्यात येणार आहे आणि त्याच्या अंतर्गत प बाराशे ते पंधराशे रुपये हे सरकारकडून आता महिलांना मिळणार आहे. आता याच्यानंतर ही योजना म्हणजे नेमकी काय असणार आहे, कशी याच्यातनं आणि कोणाला कसा फायदा होणार आहे ते पण जाणणार आहे. नंतर ही जी योजना येणार आहे ही कशी आपल्याला अप्लाय करायची आहे ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे सध्या आता ही योजना म्हणजे काय ते आपण जाणून घेणार आहे की महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य तसेच त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यात रा घेण्यासाठी गरीब महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करता यायला पाहिजे. म्हणजे त्यांच्याकडे त्यांच्या महिन्याला अखेर कमीत कमी हजार रुपये तरी पाहिजे असा सरकारचा मानस आहे. पहिल्या टप्प्यात दारिद्र्य रेषेखालील नव्वद ते पंच्याण्णव लाख महिलांना महिन्याला बाराशे ते पंधराशे रुपये हे देण्यात येणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील महिला तसेच विधवा परित्यक्त्या घटस्फोटितां किंवा या यांना हा लाभ मिळणार आहे. रक्कम प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहे. जसं की पी एम किसानचे पैसे येतात, अजून जे काही सरकारचे पैसे येतात ते डायरेक्ट बँक खात्यामध्ये येतात. आता हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न पॅटर्न राबवण्यात येतो आहे मध्य प्रदेशच्या धर्तीवर. मध्य प्रदेशमध्ये मागच्या वेळेस अशी एक योजना आली होती आणि त्या योजनेच्या अनुषंगाने लोक तिथे खुश होऊन भाजपाला एकोणतीसपैकी एकोणतीस जागा या लोकसभेमध्ये मिळाल्या असं बी जे पी सरकारला वाटते आणि म्हणूनच आता महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार ते राबवते. म्हणजे ही योजना ही नक्कीच महाराष्ट्रात येणार आहे आणि याचा फायदा गोरगरीब जनतेला नक्कीच होणार आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.